नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला गव्हापासून कुरडया कशा बनवायच्या ते दाखवणार आहे. आणि ह्या कुरडया बघू शकता तुम्ही, मस्त अशा फुललेल्या आहेत. आणि हे मी कसं बनवलं आहे ते स्टेप बाय स्टेप तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी हा तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. तर चला आपण सुरुवात करूया. तर हे 2 किलो गहू घेतलेले आहेत. तुम्हाला जे घरामध्ये तुमचे असतील ते गहू घेऊ शकता. तर हे मी जे नेहमी वापरते तेच गहू घेतलेले आहेत आणि स्वच्छ 2 पाण्याने मी धुवून घेतलेले आहेत. आणि एवढं एक्स्ट्रा पाणी त्याच्यामध्ये ठेवून मी 2 ते 3 दिवस हे गहू भिजत घालणार आहे. तर 3 दिवस झालेले आहेत. तर ह्या 3 दिवसामध्ये मी रोज संध्याकाळी पाणी बदलून घ्यायची, गहू स्वच्छ धुवून घ्यायची. त्याच्यामुळे काय होतं की वास येत नाही जास्त घरामध्ये आपल्या, नाहीतर याचा खूप वास येतो. आणि गहू पण आपले छान भिजलेले आहेत. तर हे आता आपण स्वच्छ धुवून घेऊया. आणि पाणी निथळायला मी हे एक टोपलं घेतलेलं आहे, याच्यामध्ये मी गहू काढून घेणार आहे. व्यवस्थित धुवून घ्यायचे म्हणजे वास जास्त येणार नाही आपल्याला. तर हे सगळे गहू आपण याच्यामध्ये टोपल्यामध्ये काढून घेऊ आणि निथळायला ठेवूया. तर झालेलं आहे आपलं गहू काढून. आणि याच्यामध्ये मी बारीक करून झाल्याच्यानंतर गाळून घेणार आहे. तर हा मिक्सर आहे माझ्याकडे 1991चा महाराजा मिक्सर आणि हे ज्युसर आहे त्याच्यासोबत. तर म्हटलं बघूया याच्यामध्ये आपण गहू बारीक करून, कारण मिक्सरच्या भांड्यात जर केलं ना आपण मसाला वाटतो त्या, तर खूप बारीक होतात आणि कुरडया अशा लालसर होतात त्याच्या. तर म्हटलं ट्राय करायला काय हरकत आहे, म्हणून म्हटलं बघूया ह्याच्यात होतंय का. तर थोडं थोडं गहू टाकून असं मी या ज्युसरमध्येच मी बारीक करून घेते. तर बघूया कसं होतंय ते, उघडून बघते आता. तर जसं आपल्याला हवं तसं झालेलं आहे. गहू मस्त बारीक झालेले आहेत, फुटलेले आहेत गहू. आता हे आपण एका पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये हे काढून घ्यायचं आहे. आणि सेम अशाच पद्धतीने बाकीचे जे गहू राहिलेले आहेत ते पण आपण बारीक करून घेणार आहोत याच भांड्यामध्ये. इकडे ज्यूस खाली पडतोय म्हणून हे भांडं लावलेलं आहे. तर बघू शकता मस्त झालेलं आहे, आपले गहू बारीक करून झालेले आहे. आता हे सगळं त्या पातेल्यामध्ये पाण्यामध्ये काढून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे चांगलं चोळून घ्यायचं आहे हाताने आपल्याला आणि पिळून घ्यायचं आहे. आणि हा जो चोथा जो राहतोय ना तो आपल्याला बाजूला काढायचा आहे.
तर मस्त असं चोळून घेतलेलं आहे गहू आणि चोथाही बाजूला काढून घेतलेला आहे.
उचलून घे ना, उचलून घे ना.
आता आपण पातेल्याला दुसऱ्या एका कपडा बांधलेला आहे आणि वरून चाळणी पण धरलेली आहे.
हो हो.
तर हे गाळून घेऊया, व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. आता हे पाणी तुम्हाला एवढं जास्त दिसतंय, पण हे आपण सगळं गाळून झाल्याच्या नंतर चीक जो आहे ना तो घट्टसर असा खाली बसतो आणि वरती पाणी पाणी राहतं, ते आपण काढून टाकणार आहे नंतर.
तसं हलवून घे बोटाने चांगलं.
हे अशा पद्धतीने सगळं गाळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हा जो चोथा राहिलेला आहे ना तोही पुन्हा आपण थोडंसं पाणी टाकून याच्यातूनही पुन्हा असं व्यवस्थित पिळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पण चीक राहिलेला असतो तो निघतो.
चोळून घे ना हाताने, मग टाक. वरून टाक ना खाली.
अजून थोडंसं पाणी टाकावं लागेल याच्यामध्ये. पाणी टाकून चांगलं आपण हे पिळून घ्यायचं आहे. तर बघू शकता वरचं पाणी सगळं काढून हा आपला एवढा चीक तयार झालेला आहे आणि तोही पुन्हा एकदा गाळून घ्यायचा आहे. जर समजा कुठे एखादा गहू वगैरे राहिला असेल तर तो निघून जाईल. आता हे रात्रभर आपल्याला आदल्या दिवशी रात्रभर असाच ठेवायचा आहे. हा चीक बनवून झाल्याच्या नंतर बघू शकता वरती निघालेला आहे थोडंसं. आता हे दुसऱ्या दिवशी आपण चीक आपला बघूया. एकदम घट्ट घट्ट असं खाली बसतो ना तो हाताने सगळं काढून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर एवढा चीक झालेला आहे आपला. तर सगळं आपण एकजीव करून घेऊया. आता हे एका भांड्यामध्ये दुसरं काढून घेते. 2 किलो गव्हाचा चीक एवढा निघालेला आहे. आता जेवढा चीक होता ना तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे याच्यामध्ये. आणि हे दुसऱ्या पातेल्यामध्ये ज्याच्यामध्ये आपल्याला चीक कडवायचा आहे ना त्याच्यामध्ये हे पाणी आपण टाकूया आणि एक्स्ट्रा एक ग्लास किंवा एक तांब्या आपण टाकूया. जर समजा कमी पडलंच तर आपल्याला त्या पाण्याचा वापर करता येईल. आता गॅस पेटवून त्याच्यावरती हे पातेलं ठेवूया आणि पाण्याला चांगला कळ काढून घ्यायचा आपल्याला. झाकण ठेवून पाण्याला कड काढून घेऊया.
कड आलेला आहे पाण्याला, बघू शकता तुम्ही, मस्त उकळी, आता उकळीच फुटेल त्याला. तर आपण जे एक्स्ट्रा पाणी याच्यामध्ये घातलेलं ना ते काढून घ्यायचं आहे.
समजा लागलं तर.
जर लागलंच तर त्या पाण्याचा आपल्याला वापर करू शकतो आपण. आता चवीप्रमाणे याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. जिरं तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. मी एक छोटी वाटी याच्यामध्ये जिरं घालते, आम्हाला आवडतं. आता हे पातेलं मी खाली उतरून घेणार आहे, कारण आपल्याला चीक असं आपण ओतल्याच्या नंतर हलवायला जमणार नाही गॅसवरती, म्हणून मी पातेलं खाली उतरून घेतलेलं आहे. आता चीक ओतून मस्त असं हलवून घ्यायचं आहे लाटण्याच्या साहाय्याने, गाठी होऊ द्यायच्या नाही त्याच्या. बघू शकता चीक कसा घट्ट होत चाललेला आहे. हलवायची मेहनत आहे याच्यामध्ये,
पाणी गरम पाणी. मी नाही गरम करायचं मी तांब्यात गरम पाणी.
सतत असं फिरवत राहायचं लाटणं व्यवस्थित, असं म्हणजे चीक हाटून घ्यायचं असं म्हणतात त्याला. आपण पाणी एक्स्ट्रा ठेवलेलं होतं ते थोडंसं टाकून घेतलंय. बघू शकता कसा चीक घट्ट झालेला आहे आपला. अजूनही हलवावं लागेल, व्यवस्थित हाटून घ्यायचं आहे. बघू शकता कसा चीक तयार झालेला आहे आपला. गाठी अजिबात झालेल्या नाही आहेत. आता पुन्हा आपण हे सगळं काढून घेऊया गॅसवरती ठेवून. 2 ते 3 मिनटं म्हणजे 4-5 मिनटं तरी गॅसवरती ठेवायचं आहे, वाफ काढून घ्यायचे म्हणजे चांगला चीक आपला शिजेल आणि कुरडई आपली तुटणार नाही. झाकण ठेवूया आणि वाफ काढून घेऊया आपण. बघू शकता आपलं मस्त चीक तयार झालेला आहे, जसा हवा तसा झालेला आहे. आता कुरडई घालायला तयारच झालेला आहे. तर वाळवायला तर जागा नाही आहे आम्हाला, इकडे गॅलरीमध्येच मी घालते. साडी अशी ओलसर करून घेतलेली आहे, त्याच्यावरती घालायचं आहे. तर शेवगा साचा आहे कुरडईचा, चकलीचा साचा, त्याला जाळ्या वेगवेगळ्या असतात, त्याच्यामध्ये चीक भरून आपण कुरडई घालून घेऊया.
तर अशा पद्धतीने कुरडई घालून घेऊया आपण. करायला सोपं आहे, प्रयत्न करूया, करून बघा तुम्ही, जसं मी बनवले असं करून बघा. आता ही जुन्या लोकांची जी काही पद्धत असते ती चालरीत आपण पुढे चालवणार आहोत. हळदी कुंकू टाकून घेऊया. तर बघू शकता आपल्या कुरडया सगळ्या घालून झालेल्या आहेत. आता इथे ऊन हळूहळू येईल गॅलरीमध्ये पूर्ण. तर एक दिवस पूर्ण इकडे ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी मी इकडे ग्रिलमध्ये हे वाळवून घेतले. अशा पद्धतीने आपल्याला हे 3 दिवस तरी कडक उन्हामध्ये चांगले वाळवून घ्यायचे आहेत कुरडया. पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने नक्की तुम्ही करून बघा. तर मंडळी आपल्या कुरडया 2-3 दिवस मस्त वाळवून झालेल्या आहेत. बाजूला सांडगेही वाळत आहेत आपले. तर एवढ्या झालेल्या आहेत 2 किलोच्या आणि पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत. बघू शकता तुम्ही, छान झालेल्या आहेत कुरडई आपली. आता आपण कढई ठेवलेली आहे गॅसवरती, तळून बघूया. तर तेल गरम झालंय की नाही ते बघूया आधी. आणि तेल गरम झालं तरच कुरडई टाका, नाही तर कुरडई फुलणार नाही आपली. तर तेल छान गरम झालेलं आहे. आता कुरडई टाकून घेऊ आपण तेलामध्ये. बघू शकता कशी फुललेली आहे, 3 पटीने तरी फुललेली आहे कुरडई मस्त एकदम. तर नक्की तुम्ही अशा पद्धतीने करून बघा. दुसरी पण कुरडई टाकते मी. तर मंडळी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.